MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आपण यापूर्वी 18/7/2024 सकाळी 9 वाजता ती ग्रामसभा आपण विशेष ग्रामसभा आपण आयोजित केली होती.
ग्रामपंचायत धानोरा बुद्रूक गावातील ग्रामसभेसाठी सरपंचाची दांडी. ग्रामपंचायत धानोरा बुद्रुक या गावातील सचिव यांनी ग्रामस्थांना माहिती दिली की दिनांक 18 जुलै 2024 रोजी ठरलेली ग्रामसभा सकाळी 9 वाजता घेण्याचे आयोजित केले गेले होते.
त्या सभेला सन्माननीय सरपंच उपस्थित नसल्यामुळे सदर सभा पुढे ढकलून आपण आज दिनांक 18/7/2024 रोजी सकाळी 9 वाजता सन्माननीय सरपंच यांचा
परंतु सन्माननीय सरपंच हे बाहेरगावी गेल्यामुळे ग्रामसभेमध्ये अनुपस्थित असल्यामुळे ग्रामस्थांनी सरपंच यांच्याच उपस्थितीत ग्रामसभा घेण्याचा आग्रह केला.
भ्रमणध्वनीद्वारे तारीख घेऊन 18/7/2024 रोजी आपण सभा असल्याचे सर्व सन्माननीय सदस्यांना कळविण्यात आले होते.
त्यामुळे सचिवांनी ग्रामसभा ग्रामस्थांना माहिती देऊन तहकूब करण्यात आली. MAREGAON WARTA, Sachin मेश्राम, यवतमाळ.
त्यानुसार आज दिनांक 18/7/2024 रोजी सकाळी 9 वाजता सन्माननीय सरपंच यांनी सांगितलेल्या तारखेला आणि वेळेला प्रशासन या नात्यानं आम्ही ग्रामपंचायतला हजर होतो.
गावकरी.
त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात गावकरी उपस्थित होते आणि गावकऱ्यांनी सरपंच नसल्यामुळे आजची सभा ही सरपंच यांच्या अध्यक्षतेखालीच घेण्यात यावी. त्यामुळे
उपसरपंच, उपसरपंच, उपसरपंच.
आजची सभा ही सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली पुढील तारीख घेऊन पुढील तारीख ठरवून घेण्यात यावी असे उपस्थित सर्व सन्माननीय ग्रामसभा सदस्यांनी सांगितल्यामुळे आजची सभा पुढे ढकलण्यात आलेली आहे.
तर सर, आमचं म्हणणं आहे की गावकऱ्यांना किती दिवस राहावं, अजून एक दिवस कोणती तारीख काढायचं हे सांगा आम्हाला.
हा, तर आता याच्यानंतर सन्माननीय सरपंचांना आम्ही आता स्वतः भ्रमणध्वनीद्वारे आपण संपर्क साधला, परंतु त्याने सरपंच ही बाहेरगावी गेल्यामुळे सरपंच ही आज रोजी येऊ शकत नाही. त्यामुळे सरपंचांना आता मी शासकीय भाषेत नोटशीट दाखल करतो आणि नोटशीट दाखल केल्यानंतर मी तुम्हाला पुढील तारीख त्या नोटशीटमध्ये कोणती टाकतात ते मी अजून तुम्हाला कळवतो.
कोर्टाची तारीख चालू आहे का इथे?
नाही नाही, मी हजर आहे ना,
ऐकून घ्या एक मिनिट. हे का कोर्टाची तारीख चालू आहे का इथं?
मी त्याच्याबद्दल बोलत नाही.
ते सरपंच तुम्ही सांगितलं ना मग.
मी माझं काम मी तुम्हाला सांगायला लागलो की मी तुम्हाला सरळ मी आलो.
मागच्या तारखेला तो हजर नव्हता, तुम्ही पुढची तारीख ढकलली, आज ते हजर नाही आणि पुढे ढकलता.
हो, पण सरपंच तारीख तुम्ही घ्या, तुमचं गाव आहे.
आता पुढे कोणते हजर नाही राहणार आणि पुढे तारीख ढकलणार, म्हणजे काय त्याला तारीख चालू आहे का इथं?
नाही नाही, बरोबर आहे. माझा सरपंच, माझा सचिव या नात्यानं मला जे आहे ते बोललो मी.
आता हे एवढे एवढे लोक काम पाडून जेव्हा घरी बसले, आता कामात
हो, तुम्ही त्यांना बोला ना.
एक कागद
गावकरी घरी आहे ना.
हा? आता एवढे लोक घरी थांबले, यायचं कसं काय?
नाही हो, मग त्यांना तुम्ही तेच शब्द बोला ना, त्यांना तेच शब्द तुम्ही बोला.
मॅडम अजून काढायला लागले का तुम्ही?
पकडी व्हिडिओ चालू आहे आता.
नाही नाही, सही आहे, घेतली नाही म्हणता ना.
तो काय आहे भाऊ?
नाही नाही,
करू करावा काय लोकांना?
ते लिहिलं का नाही की आता लोक हजर सरपंच आहे कोणी?
म्हणजे गावकरीला काही कामधंदे नाही का बाकीचे? एवढेच काम आहे का तुमच्या मागे फिरायचे?
15 ऑगस्ट पासून तुम्हाला सांगत होतो मी.
जाय तर जाय, काही लकेरो आता करा. कती मजा
वो रहिवासी छे करन तम सोचो काही हमने। आता रहिवासी, गामे रहिवासी छे का की आता रहिवासी छे
मॅडम, काढ रे साहेब, गामे ना।
रहिवासी छे नाही आता। कोणी हमने दाखला तम रहिवासी छे करन। जो आता रहिवासी छे करन तो
म्हणजे
वो डिटेल माहिती दो।
फोन आहे भाऊ.